कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितले व आपण सर्वांनी टायटल वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट आहे. जी अपडेट आली आहे मित्रांनो कांद्याच्या शिल्लक साठ्यासंदर्भात. होय मित्रांनो, देशातील कांद्याचा जो शिल्लक साठा आहे तो सप्टेंबर महिन्यात संपुष्टात येऊ शकतो. सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की देशातील कांद्याचा शिल्लक साठा हा सप्टेंबर महिन्यात संपुष्टात येऊ शकतो. मग खरंच देशातील कांद्याचा शिल्लक साठा हा सप्टेंबर महिन्यात संपुष्टात येऊ शकतो का? जर असं झालं तर याचा परिणाम मग सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो? आणि असं कोण म्हटलंय की सप्टेंबर महिन्यात देशातील बाजारात असणारा कांद्याचा शिल्लक साठा हा संपुष्टात येणार आहे? जर याच्याबद्दल आपल्या सर्वांना अधिक वाचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांपर्यंत मी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो आपल्याला येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं बघावयास मिळत राहतो आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळं आम्हाला सुद्धा नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी या ठिकाणी मिळत राहते प्रोत्साहन. म्हणून सर्वांना हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की सप्टेंबर महिन्यात देशातील कांद्याचा शिल्लक साठा हा संपुष्टात येऊ शकतो. पण हे खरं आहे का, हे कोण म्हटले व याचा परिणाम भविष्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर.
तर बघा मित्रांनो, बांगलादेशमध्ये एक घडामोड घडली की बांगलादेशमधील व्यापारी युनियन ही सरकारला जाऊन भेटली. बांगलादेशमधील व्यापारी युनियननं सरकारला सांगितलं की त्यांच्या देशातील कांद्याचा शिल्लक साठा हा झिरो झालाय. जर पुढच्या 15 दिवसामध्ये भारताकडून कांदा आयात केली नाही तर बांगलादेशमध्ये कांद्याचा बाजारभाव रेकॉर्ड स्तरावरती जाऊ शकतो आणि अशा परिस्थितीमध्ये ग्राहकांचा रोष कुठेतरी सरकारला या ठिकाणी जो आहे तो त्याचा सामना करावा लागू शकतो. आणि ही भीती आता व्यापाऱ्यांनी या पद्धतीने म्हणून दाखवली की डिप्लोमॅटिक पद्धतीने कसं ते तुम्हाला समजावून सांगतो. व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे बांगलादेशमधील की बांगलादेशमध्ये कांद्याचा शिल्लक साठा आता जवळपास नाही. बांगलादेशमध्ये नवीन कांदा दिवाळीपर्यंत येणार सुद्धा नाही, म्हणजे दिवाळीच्या नंतरच येईल. आणि अशा परिस्थितीमध्ये तिथं आता निवडणुका सुद्धा दिवाळीनंतर. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला कांदा आयातच करायचा आहे असं म्हणणं आहे कोणाचं, बांगलादेशच्या व्यापाऱ्यांचं सरकारला, की आपल्याला तर कांदा आयात करावाच लागणार आहे. मग आपण जास्त उशीर न करता जर या 4-8 दिवसामध्ये कांदा आयातीचा जे निर्णय घेतला तर फायदा होईल. त्यांचं म्हणणं काय की मे महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भारतात जो आहे तो अवकाळी पाऊस झाला होता आणि हा जो पाऊस झाला आहे तर याचा परिणाम महाराष्ट्र, मध्य प्रदेश व जे इतर महत्त्वाचे कांदा उत्पादक राज्य तिथं झाला. आता हा जो अवकाळी पाऊस होता याच्यामुळे मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की जो कांदा आहे तो बऱ्यापैकी त्या ठिकाणी खराब झाला होता. म्हणजे अगोदरच देशामध्ये चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा शिल्लक साठा हा कमी होता. आता झालंय कसं की ही बातमी लीक झाली, ही बातमी बांगलादेशपर्यंत पोहोचली. बांगलादेशमधील व्यापाऱ्यांनी सरकारला सांगितलं की भारतात कांद्याचा शिल्लक साठा हा फार कमी आहे, जो चांगल्या गुणवत्तेचा आहे आणि सप्टेंबर महिन्याच्या मध्यापर्यंत भारतातील कांदा जो आहे तो त्या ठिकाणी संपुष्टात येऊ शकतो. आता याच्यामध्ये किती तथ्य सत्य ही जरी वेगळी गोष्ट असली तर याच्यामध्ये एक मात्र सत्य आहे की आपल्याला अवकाळी पावसाचा सामना हा उन्हाळ्यात करावा लागला, त्यामुळं कांद्याचं नुकसान झाले. चांगल्या गुणवत्तेचा कांदा हा अगोदरच कमी होता. मग बांगलादेश सरकार का चला त्या ठिकाणी व्यापाऱ्यांचं म्हणणं काय की जर आपण आता कांदा आयात केली तर चांगल्या गुणवत्तेचा कांदा यायला आणखीन 8-15 दिवस लागतील आणि तो आल्यानंतर आपल्याला बाजारभाव हे कमी करता येतील. पण जर आपण सप्टेंबर महिन्यात कांदा खरेदीचा विचार केला तर भारतातील कांदा संपुष्टात येऊ शकतो आणि आपल्याला तेव्हा त्या ठिकाणी कांदा महाग खरेदी करावा लागेल. तर यामुळं अशी भीती निर्माण झाली की खरंच भारतातील कांद्याचा शिल्लक साठा सप्टेंबर महिन्यात संपुष्टात येऊ शकतो का? 100% संपुष्टात येणार नाही, पण मी तुम्हाला वारंवार सांगत आहे की भारतातील चांगल्या गुणवत्तेचा कांद्याचा शिल्लक साठा कमी आहे. जर तो सप्टेंबरच्या एंडपर्यंत संपुष्टात आला तर आश्चर्यसुद्धा वाटायला नको. याचा अर्थ समजून घ्या की सप्टेंबर महिन्यात भारतात कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येऊ शकते.
म्हणून आपण ऑगस्ट महिन्यात बळजबरी घाई गडबडीनं कांदा विक्री करण्याचा निर्णय घेऊ नका. आता ही संपूर्ण माहिती तुमच्यासमोर सादर केली आहे मी. बाकी याच्यातून तुम्हाला काय घ्यायचं ते तुम्ही ठरवा की बाबा भाव वाढतील नाही वाढतील ह्याचा विचार तुम्ही करू शकतात. पण मतितार्थ एवढाच आहे की सप्टेंबर महिन्यात शिल्लक साठा संपुष्टात येणं म्हणजे कांद्याचा बाजारभाव भडकणं. त्यामुळे विचार करून विक्रीचं नियोजन करा. 2000च्या वर जर भाव गेला तर तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती आपण टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची, ज्यामुळे आपला होईल फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांदा बाजारभाव हे कसे राहतील याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आपणास आवडलाय म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. एकदा चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येतच राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो पुन्हा एकदा खूप खूप आभार.